सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. उदे ग अंबे उदे उदे. जय तुळजा भवानी माता की जय. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, पौष शुद्ध अष्टमी म्हणजेच दुर्गा अष्टमीपासून शाकंभरी नवरात्र सुरू होत असते. शाकंभरी नवरात्र अष्टमीपासून म्हणजेच पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत असते. अश्विन महिन्यातील नवरात्र तितकीच शाकंभरी नवरात्र ही खूप महत्त्वाची मानली जाते. देवी शाकंभरीला आदिशक्तीचंच एक रूप मानलं जातं. देवी स्तुतीच्या 11व्या अध्यायात आदिशक्तीच्या ज्या रूपाचं वर्णन केलं गेलेलं आहे त्यातीलच एक महत्त्वाचे हे रूप आहे. शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. बघा, आपल्याला नावावरूनच लक्षात येईल की शाकंभरी देवी म्हणजे अन्नदेवता, संपूर्ण ब्रह्मांडात देवीचं मूल आहे. बघा, 3 जानेवारी 2026 वार शनिवार रोजी आहे शाकंभरी पौर्णिमा, ज्याला शाकंभरी जयंती असेही म्हटले जाते. ही पौर्णिमा महिन्यातील पौर्णिमा असून शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी विशेष देवी शाकंभरीची पूजा केली जाते. 2 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6:53 शाकंभरी पौर्णिमेची तिथी सुरू होणार आहे आणि ही तिथी समाप्त होणार आहे ती ज्या रविवारी 2026 दुपारी 3:32. तर 3 जानेवारीला उदय तिथीनुसार मुख्य शाकंभरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी स्नान आणि दानाला विशेष असे महत्त्व आहे. आता या दिवशी काय विशेष असेल तर देवी शाकंभरीचा प्रात्यक दिन किंवा जयंती या दिवशी असते. अन्न, भाज्या, फळे म्हणजेच हरियाली या देवीची पूजा केली जाते. प्रयागराजमध्ये सुद्धा माघ महिन्याचा शाही स्नान सुरू होतो. सात्विक उपवास, अन्न दान आणि सत्यनारायण पूजा या दिवशी केल्याने विशेष फलदायी ठरते. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. ही देवी दुर्गेचे एक विशेष असे रूप आहे, जे अन्न, फळे, भाज्या, हरियाली देवीचे रूप मानले जाते. या दिवशी शाकंभरी देवीची पूजा केल्याने धन, दौलत, धन, धान्य आणि आरोग्याची प्राप्ती होते. या दिवसात या देवीचे तत्व पृथ्वी तलावावरती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात जागृत असतात, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्यास आपल्याला योग्य फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. मग या दिवशीचे महत्त्व काय? देवी शाकंभरी जगाची पोषण करते आहे. तिच्या पूजेने अन्नधान्याची कमतरता कमी होते, पैशाची समस्या संपते आणि जीवनामध्ये हिरवळ येते असे म्हटले जाते. आध्यात्मिक पुराणानुसार म्हणजेच देवी भागवत आणि दुर्गा सप्तशतीनुसार ही देवी अकाळ आणि दुष्काळ दूर करणारी आहे. या दिवशी उपवास, दान आणि पूजा केल्याने देवीची विशेष कृपा मिळते असे म्हटले जाते. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, कारण देवी शाकंभरी साक्षात भाज्या आणि अन्नाची देवी आहे. असं म्हणतात की प्राचीन काळी दुर्गम नावाचा राक्षस होता. त्याची सर्व वेद हरण केलं आणि देवतांना पराभूत केलं. त्यामुळे पृथ्वीवर 100 वर्ष पाऊसच पडला नाही, अकाळ पडला, सर्व भाज्या फळे नाहीसे झाले, सर्व प्राणी भुकेने तडफडू लागले. ऋषीमुनी हिमालयात लपले आणि माता देवीची कठोर तपश्चर्या केली. देवीने दर्शन दिलं आणि शाकंभरी रूप धारण केलं. सताक्ष डोळे म्हणजे शाकंभरी देवीला 100 डोळे होते. हातात भाज्या, फळं आणि धान्य आणि शाखा त्यांच्या डोळ्यातून अश्रू गाडले, त्यामुळे नद्या वाहू लागल्या, पृथ्वीवर पाणी आलं. त्यावेळेस देवीने दुर्गम राक्षसाचा वध केला, त्यामुळे त्यांना दुर्गा नाव पडलं. त्यावेळी देवीने सर्वांना भाजी फळे देऊन दर्शन दिले, त्यामुळे त्यांना शाकंभरी म्हणजेच शाखा धारण करणारी म्हटले जाते. ही कथा देवी भागवत पुराणात सविस्तर आहे. मी इथे तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहे. ही कथा ऐकल्याने सुद्धा विशेष असे पुण्यफळ मिळते असे म्हटले जाते. आता या दिवशी पूजा कशी करावी तर शाकंभरी पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करावे. नदीमध्ये स्नान करण्याला आज विशेष असे महत्त्व आहे. नसेल शक्य तर आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आणि एक आवळ्याचा तुकडा टाकून स्नान करावे. आज आवळ्याला विशेष असे महत्त्व आहे. घरामध्ये पूजेचे स्थळ स्वच्छ करावे. देवीचा फोटो, मूर्ती असेल तर अभिषेक घालून हळद कुंकू अक्षता वाहून घ्यावे. कलश स्थापन करून घ्यावा. यात घटस्थापना आणि नवरात्र साजरी केली जाते. हे सर्व शक्य नाही झालं तर आपण रोज जशी पूजा करतो तशी केली तरीही चालेल. आपल्याला प्रथा परंपरेनुसार पद्धतीनुसार केली तरीही चालेल. एका मातीच्या भांड्यात बारलेचे बी पेरावे आणि त्यात पाणी शिंपडावे. शाकंभरी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलशाला लाल रंगाचे कापड गुंडाळून पूजास्थानी त्याची स्थापना करावी. कलश यामध्ये गंगाजल भरून आंब्याची 5 पाने आणि जटा असलेला नारळ त्यावरती ठेवावा. नारळाला लाल ओढणी बांधावी. आता फुलहार, कापूर त्याने देवीची पूजा करावी. शाकंभरी पौर्णिमे दिवशी सुद्धा आपण देवी दुर्गेची पूजा करू शकता. देवीला लाल चुनरी, लाल फुले, 11 लवंगांची विशेष करून अर्पण करावे. दीप अर्पण करावे आणि विशेष असा भोग देवीला ताज्या भाज्या म्हणजेच किमान 60 किंवा 108 प्रकारच्या भाज्या वेगवेगळ्या आज देवीला भोग म्हणून दिल्या जातात. हिरव्या पानांचा नैवेद्य देखील या दिवशी दाखवला जातो. तसेच विविध भाज्या, फळे आणि सात्विक भोजन या दिवशी नैवेद्य म्हणून देवीला दिला जातो. पौर्णिमा झाल्यानंतर तो कलश काढून त्यातील पाणी तुळस सोडून इतर कुठल्याही झाडांना ओतावे आणि कलश काढून ठेवावा. दुर्गा सप्तशती किंवा देवीची कथा या दिवशी विशेष करून वाचली जाते. मंत्राचा जप केला जातो. किमान 108 वेळा ओम शाकंभरी नमः या मंत्राचा तरी जप करावा. तुम्हाला काहीच नाही जमले तरी या मंत्राचा तरी निदान 108 वेळा अवश्य जप करावा. तुम्हाला नक्की देवी शाकंभरीच्या कृपेने धन, धान्य, ऐश्वर्य, वैभव नक्की प्राप्त होईल. मंत्र जप केल्यानंतर देवी दुर्गेची शाकंभरीची आरती करावी. शक्य असल्यास या दिवशी विशेष करून हवन करावे. हवन करण्यासाठी आपल्याला एक गौरी म्हणजे शेणाची गौरी, त्याच्यावरती 2 कापूर, 2 लवंगा एवढे जरी असले तरी बास. विशेष करून या दिवशी आंब्याचा छोटासा लाकूड त्याहून यामध्ये टाकावा. यामुळे घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती आहे ती नक्की बाहेर पडते. शाकंभरी अष्टमी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या लेकरांचं संरक्षण करण्यासाठी आदिमाया आदिशक्ती वेगवेगळी रूपे धारण करत असते. त्यातलंच आई जगदंबेचं शाकंभरी हे एक रूप आहे. यामध्ये देवीने अन्नपूर्णा बनवून संपूर्ण जगाचे पालन पोषण केलेले आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा आई जगदंबेचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आई जगदंबेचा उदय उदय टाईप करा आणि लाईकसुद्धा करा. नंबर 1, एखाद्या व्यक्तीला भूक लागत नसेल, जेवण करावेसे वाटत नाही, शरीरामध्ये कितीही खाल्ले तरी ते पचत नाही, लागत नसेल तर एखाद्या व्यक्ती खूप दुबला पतला आहे, प्रयत्न करावा की कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये पौर्णिमे दिवशी जाऊन एक दुर्वा आणि एक बेलपत्र माता देवीच्या मंदिरामध्ये माता शाकंभरी देवीचे स्मरण करून अर्पण करा. तीच दुर्वा बेलपत्र तिथून उचलून आणावे. बेलपत्र सकाळी खावावे आणि दुर्वा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये खावावे. एक दुर्वा एक बेलपत्र लगभग 5 ते 7 दिवस पौर्णिमेपासून करून पहा किंवा पौर्णिमे दिवशी नाही जमले तरी कुठल्याही एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रपासून करून पहा, तर भूकही लागेल आणि भोजनही पचेल. 2, धार्मिक ग्रंथानुसार या पौर्णिमेला धान्य, कच्च्या भाज्या, फळे इत्यादी गरीब व गरजूंना दान कराव्यात. असे केल्याने शाकंभरी देवीची कृपा कायम राहून घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. जर हे करणे शक्य नसेल तर आपल्या इच्छेनुसार मंदिराच्या अन्नक्षेत्रात विशेष करून दान करावे. 3, 1, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती लाभावी असे तुम्हाला वाटत असेल तर शाकंभरी पौर्णिमा या दिवशी आपल्या घरामध्ये जी अन्नपूर्णेची मूर्ती आहे तिला गाईच्या दुधाने, पाण्याने अभिषेक करावा. तिच्यासमोर ज्या घरामध्ये पालेभाज्या आहेत त्या मांडून ठेवाव्यात. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा, आला तर तो दाखवावा. जर गरजवंतांना या दिवशी अन्नदान करता आलं तर ते करावं. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की हे अन्नधान्य आपल्याला कोणाकडून येतं तर आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यामुळे, त्यांच्यामार्फत आपल्याकडे येतात. त्यामुळे त्याला आपल्या शेतकरी बांधवांना आपल्याला जेवढी मदत करता येईल तेवढी आपण मदत करावी, निर्णय घ्यायचा आहे, निर्धार करायचा आहे आज पौर्णिमेच्या दिवशी. 4, शुभ फळ म्हणजे प्रत्येक कार्यामध्ये शुभ मिळवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजासह घराच्या दारांवर आंबे आणि अशोकाच्या पानांचे विशेष करून तोरण अवश्य बांधावे. असे केल्याने लक्ष्मीचे आगमन घरात होते, कारण माता लक्ष्मी ही पौर्णिमेला आणि अमावस्येला विशेष करून माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मी पौर्णिमा आणि अमावस्येला सूक्ष्म स्वरूपात आपल्या पृथ्वी तलावावरती जागृत असते. म्हणून आपल्या घरामध्ये सदैव निवास करण्यासाठी तुम्हाला आंब्याचे तोरण, अशोकाच्या पानांचे तोरण बांधायचे आहे. 5, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा केल्याने मनाला अपार शांती मिळते, तणाव दूर होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे, मनाला शांत करणारा आहे, म्हणून अवश्य या दिवशी चंद्राचे दर्शन घ्यावे. चंद्रदेवाला अर्घ्य द्यावे. चंद्र अर्घ्य देण्यासाठी एक शुद्ध जल, त्यामध्ये तीळ, तांदूळ आणि थोडेसे गूळ टाकून फक्त एवढे करून तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. ओम चंद्रदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्घ्य द्यावे. सकाळी सूर्यदेवाला अर्घ्य आणि रात्री चंद्रदेवाला अर्घ्य देण्याचा विधी असे केल्याने जीवनात अपार यश मिळते. 6, शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा मंत्र फक्त 108 वेळा किंवा 21 वेळा जर तुमच्या देवघरामध्ये बसून मंत्र जाप केला तर तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. हा मंत्र तुम्हाला सिद्ध प्रदान करणार आहे. ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती माहेश्वरी अन्नपूर्णे स्वाहा हा मंत्र 108 वेळा जप केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती कधीही कमतरता भासणार नाही. मैत्रिणी, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो शाकंभरी देवे नमः नक्की टाईप करा. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एवढं नक्की करा. धन्यवाद.